नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला या अगोदरचा जो व्हिडिओ आणला होता तो मी बोलून दाखवला होता, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ऑनलाईन फॉर्म भरून दाखवतो. मित्रांनो, तुमचा मुलगा जर अकरावीत असला तर अकरावीचा आपण उदाहरण घेऊया आणि अकरावीचा फॉर्म आपण आता भरून पाहूया ऑनलाईन पद्धतीने स्कॉलरशिप फॉर्म कसा भरतात. तर चला तर आपण वेबसाईटवर जाऊया आणि अकरावीचा शॉर्टकटमध्ये आपण फॉर्म भरून पाहूया कसा कोणत्या पद्धतीनं भरतात, ज्यामुळे तुमचा फॉर्म हा त्रुटी देऊ नये आणि तुमचा स्कॉलरशिप हे मंजूर व्हावी आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे यावे. बस एवढंच उद्दिष्ट या व्हिडिओचं आहे. चला तर मग आपण बघूया. सगळ्यात अगोदर मित्रांनो कंट कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या वेबसाईटवर जायचं आणि या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर आपण या इंटरफेस असं करूया आणि इंटरफेस केल्याच्यानंतर आपण new claim apply the claim यावर टच करूया. टच केल्याच्यानंतर मित्रांनो थोड्याच वेळात आपली नोंदणी स्थिती आपल्याला सिलेक्ट ॲक्शन लिहायचा जो एम एच क्रमांकावर असतो, आपल्याला नवीन क्लेम करायचा आहे तर नवीन क्लेमला आपण लावूया, टच करूया. टच केल्याच्यानंतर मित्रांनो आपण येतो सिलेक्ट ॲक्शन या एम एच क्रमांकावरून बारा तेरा आकडा आकड्याचा जो क्रमांक असतो तो इथं टाकून देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो आपण हे जो क्रमांक टाकल्याच्यानंतर जो आपण मोबाईलवर मोबाईल नंबर जो रजिस्ट्रेशन नंबर देत असतो तिथं बांधकाममध्ये तिथं एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्याच्यानंतर आपण याला एंटर करायचं. एंटर केल्याच्यानंतर आपली नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असल्या पाहिजे मित्रांनो. ॲक्टिव्ह असली त्याच्यानंतरच आपल्याला स्कॉलरशिप हा फॉर्म भरता येतो. त्याच्यानंतर मित्रांनो एक महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, तुम्ही तुम्हाला जर तुमचा मुलगा आता अकरावीत असला तर कोणता वर्ग निवडावा याच्यासाठीच हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला असा बोलून दाखवलं, पण आता हा फॉर्म मी ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरून दाखवत आहे. तर आपण यामध्ये शैक्षणिक योजना निवडायची. शैक्षणिक यो योजना निवडल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला कोणत्या वर्गासाठी स्कॉलरशिप फॉर्म भरायचा ती योजना निवडायची मित्रांनो यामध्ये. तर मित्रांनो आपण हे निवडल्याच्या नंतर मित्रांनो समोर E two A zero two A योजना सिलेक्ट करायची मित्रांनो. आपण दहावीसाठी स्कॉलरशिप फॉर्म मागत आहे. तर मित्रांनो आपला मुलगा अकरावीत आहे, तर अकरावीत आहे तर आपण दहावीसाठी मागत आहे. तर इथं मुलीचे नाव ॲटोमॅटिक येणार मित्रांनो, कारण तिथं आपण ज्यावेळेस नोंदणी करतो त्यावेळेस अगोदरच आपलं नाव तिथं मुलाचं देत असतो मित्रांनो. तर आपण दहाव्या वर्गासाठी करत आहे तर दहाव्या वर्गाचं इथं मित्रांनो शाळेचं नाव लिहायचं मित्रांनो यामध्ये. तर आपल्या मार्कलिस्टवर लिहिलंच असते मित्रांनो. आणि या महाविद्यालयाचा पत्ता मित्रांनो इथं भरायचा मित्रांनो. आणि इथं खाली मित्रांनो उत्तीर्ण झाल्याचं वर्ष, उत्तीर्ण झाल्याचं वर्ष मित्रांनो कोणतं लिहायचं, तर उत्तीर्ण झाल्याचं वर्ष मागचं वर्ष लिहायचं मित्रांनो. जसा सध्या आता अकरावीत आहे तर दहावीचं लिहायचं मित्रांनो. तर दहावीचं उत्तीर्ण वर्ष दोन हजार तेवीस होतं, दोन हजार तेवीस लिहिलं मित्रांनो. इथं प्राप्त गुण आणि सीट नंबर, टक्केवारी असं लिहून झालं मित्रांनो. समोर प्रोसिजर करायचं मित्रांनो. बस इथपर्यंत सांगायचं होतं मित्रांनो. समोर समोर जे जे कागदपत्र आपल्याला लागतात मित्रांनो ते चूज करून सन्या दोन एम बीमध्ये डाउनलोड करून सन्या अगोदरच ठेवून द्यायचं मित्रांनो. त्याच्यानंतर ते त्याच्यामध्ये अपलोड करून टाकायचं मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला तारीख घ्यायची मित्रांनो. तारीख घेतल्याच्यानंतर पूर्ण कागदपत्र आपल्याला ओरिजिनल कागदपत्र घेऊन सन्या बांधकामच्या विभागामध्ये तपासणी करायचा घेऊन जातो मित्रांनो. त्याच्यानंतरच आपला फॉर्म हा मंजूरसाठी तयार होतो मित्रांनो. यामध्ये सांगायचं उद्दिष्ट हेच होतं मित्रांनो की तुम्हाला जे शैक्षणिक वर्ष आहे ते कोणते टाकावे याकरिता हा व्हिडिओ होता मित्रांनो. तर आपण अकरावीत होता मुलगा, तर आपण दहाव्या वर्गासाठी लिहिलेलं बनवला होता व्हिडिओ. अकरावीत असला तर दहाव्या वर्गाचं लिहायचं आणि दहाव्याच वर्गाचं शैक्षणिक वर्ष लिहायचं. व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.